सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. वंदनभक्ती. भक्तीची संकल्पना ही खूप वेगवेगळ्या पद्धतीची आहे. या भक्तीमध्ये तीन प्रमुख प्रकारचे अंगे आहेत. पहिला म्हणजे भक्तीचा विषय. यात केवळ सद्गुरू किंवा भगवंतच पाहिजेत. आई, वडील, आपला देश, आप्तस्वकीय ह्या गोष्टी ह्या काही भक्तीचे विषय होत नाहीत. दुसरे म्हणजे त्या परमात्म्याचा भाग होणे ही खरी भक्ती. त्यामुळे भक्ताचे अंतःकरण हे भगवंताशिवाय अन्य कोठेही रममाण होऊ शकत नाही. तिसरे म्हणजे खऱ्या भक्ताला परमेश्वराचे अखंड अनुसंधान राहते. तो कायम परमेश्वर चिंतनात आकंठ बुडालेला असतो. भक्ताने मनाने केलेले चिंतन हे त्याला भक्तीत खोलवर नेते. सर्वप्रथम भक्तास जागेपणी परमेश्वराच्या चिंतनात खंड न पडू देण्याचा सराव केला पाहिजे आणि हे साध्य करणे हे तितकेसे सोपेही नसते. हे साध्य होण्यासाठी आपण नामस्मरण, पादसेवन, कीर्तन हे उपाय या मार्गात सांगितले आहेत. जागेपणी भक्ताचे मन हे भगवत चिंतनात अखंड रममाण व्हायला लागल्यावर गाढ झोपेत भगवंताचे नाम हे आपोआपच चालू लागते. भक्तिमार्गामध्ये भक्ताचा उत्कर्ष होण्यासाठी वंदन अभ्यास भक्तास उपयोगी पडत असतो. आपल्या सद्गुरूंना साष्टांग दंडवत नमस्कार घालणे म्हणजेच वंदन होय. साष्टांग नमस्काराशिवाय वंदन होत नाही. नमः आणि कार म्हणजेच नमस्कार. नमः या पदामध्ये मी आणि माझे हे दोन्ही आपण निवृत्त करावयाचे असते. या वंदनामध्ये भक्ताला आपले कर्तेपण लंगडे आहे याची जाणीव होते आणि माझ्या आयुष्यावर, माझ्या जीवनावर, माझ्या श्वासांवर देखील त्या ब्रह्मांड नायकाची सत्ता चालते. माझ्या आयुष्यामध्ये खरा करता मी नसून तो भगवंतच, तो ब्रह्मांड नायक केवळ आहे, ही जिवंत जाणीव भक्तास या वंदनात होत असते. मी भगवंताचा आहे, मी दत्तांचा आहे आणि माझ्या आयुष्यात जे जे काही घडते ते ते सर्व दत्त इच्छा आहे आणि मला ते सर्व मान्य आहे. याची पावतीच जणू भक्त दत्त महाराजांना, भगवंतांना या वंदनामध्ये देत असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.